हे पहा, एकदम मस्त असा मुलायम असा केक एवढा स्पंजी झालेला आहे की नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पहा आणि तो कशाचा आहे तो नक्की सांगा आणि नक्की पहा पूर्ण. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी दाखवणार आहे माझ्या मुलांसाठी मी रव्याचा केक कसा करते घरच्या घरी. तर मला ते जास्त बाहेरचा केक वगैरे मागत नाहीत, तर मी कसं करते तेही दाखवणार आहे तुम्हाला. चला तर आपण पाहूया. आता मुलगी यायचा टाईम झाला आहे, त्यामुळे झटपट आपण पाहून घेऊया कसं बनवायचं. तर बघा, या वाटीने मी एक वाटी भरून, मोठी वाटी आहे, दिसायला जरी छोटी दिसली तरीही वाटी खूप मोठी आहे. तर या वाटीने मी एक वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये दळून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला विलायची पावडर घ्यायची आहे. आता थोडासा मी मीठ घालते, एकदम एक चिमूटभर. हे इथं मी मिक्सरमधून बारीक असं वाटून आणलेलं आहे. हे पहा, हे मिक्स छान झालेलं आहे. हे पहा, इथे ना मी दुधाची मलाई घेतली होती, साधारण अर्धी वाटी इतकी मलाई होती माझ्याकडं, तर इथे मी घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये मी तेल तूप काही वापरणार नाही, कारण मलाई ही म्हशीच्या दुधाची होती आणि त्याला तेल तूप सगळं सुटलेलं असतं, तेल ऑलरेडी असते, त्यामुळे आपण काही काय वापरणार नाही. फक्त याच्यामध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर इथे एक वाटी भरून मी दूध वापरणार आहे. इथे आपण हे दूध मिक्सरच्या वाट्यामध्ये ओतून घेणार आहे. आता इथं अर्धा दूध मी थोडंसं बाजूला ठेवून गेले. आधी हे आपण मिक्सर फिरवून घेऊया. आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं. इथे मी चमच्याने मिक्स करून घेतलं. आता हे आपण आधी ते दूध नाही मिक्स केलं आहे, आता हे फिरवून घ्यायचं पहिले एकदा मिक्सरला. हे पहा, इथे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलं आहे. छान असं मस्त बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, इथे मी एका पातेल्याला तेल लावून थोडासा गव्हाचा पीठ लावून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्येच वेगळ्या भांड्याने काढणार आहे. इथं पाव चमचापेक्षा थोडासा जास्त खायचा सोडा आपण वापरलेला आहे बघा. हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही मिक्सर एक वेळ फिरवून घ्या. आता हे बॅटर आहे ना, आपण पातेल्यामध्ये आपण डायरेक्ट ओतून कसं मस्त असं तयार झालेलं आहे.
इथे मी पातेल्यामध्ये बनवणार आहे, तर पातेला मी पहिलाच गरम होण्यासाठी ठेवला होता शू बाजूला. आता हे बघा, याच्यामध्ये थोडंसं मिठाचे लेअर टाकले आणि आपलं स्टँड ठेवून घेतले. आता स्टँड नंतर आपल्याला हे जे बॅटर ठेवलेलं घातलेलं आपण ते पातेल्यात ठेवायचं आणि आता आपल्याला 30 ते 35 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, आपण जो केक लावला होता ना तो आता आपला रेडी आहे, झालेला आहे. आता आपण पूर्ण थंड करायसाठी ठेवून दिलेलं आहे इथं. आणि इकडे मी बनवते आता स्वराला आणल्यानंतर शिल्लक राहिलेला भाताचं सो शेजवान चटणी वगैरे घालून बनवतात तो फ्रेंच राईस. तर इथे माझ्याकडे तेवढा राहिलेला आता रात्रीचा भात होता, तर आता मी काय करते त्याचा राईस बनवते. तर इथे आता अर्धा कांदा घेतला मी चिरून, तो घालते. आता इथे कांदा घ्यायचा आपल्याला, चांगला परतून घ्यायचा. आणि मी इथं आहे माझ्याकडं, मी आता आणल्या कुंडीतून काढून कांद्याचे पात, जे कांदे लावलेले तर त्याचे हे छोटे छोटे पात आणले, जास्त लागणार नाही आपल्याला. आणि इथं कोबी मी भाजी घेतली, मग कोबी आहे तर त्याच्यापेक्षा ही भाजी पण आहे म्हणून मी भाजी वापरणार आहे. आणि असं भात असाच गरम करून खाण्यापेक्षा असं करून खाल्ला तर पटकन जातो आणि वेस्टेज होत नाही. कांदा चांगला परतून घ्यायचा पहिला. हे पहा, या पद्धतीने फ्राईड राईस करून घेतलेला आहे, मस्त लागतो फ्राईड राईस. आपण इथे झाकण काढून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि पूर्ण असं शिजलेलं आहे बघा, पूर्ण आपला केक रेडी आहे. आता बाहेर करून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, मी या चमचने फक्त साईडने असा मोकळा करून घेतलेला आहे. हे पहा, छान असं मोकळा झालेला आहे. आता आपण एका प्लेट अशी ठेवायची आणि हे जे आहे ते एका सेकंदामध्ये बाहेर आलेलं आहे. हे पहा, किती मस्त असा स्पंजी तयार झालेला आहे. ते आपल्याला पुन्हा सरळ करून घेऊया आपण. हे पहा, तर हे थोडंसं साईडने आपण जे पीठ लावलं होतं ना वरती होतं, तर ते चम्मच घातल्यामुळं ते कसं त्याला साईडला लागले, पण त्याचं काही इश्यू नाही एवढं. आणि खायला पण खूप मस्त. आणि ते बघा, घरच्या घरी आपण हे मुलांना करून देऊ शकतो.
कोणी म्हणणार नाही की रव्याचा आपण स्पंज बनवला आहे, कारण आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतला ना त्यामुळं पूर्ण बारीक असा फाईन पेस्ट त्याची तयार झालेली आहे. म्हणून त्यामुळे हे रव्याचा केक असणं जाणवत नाही. पिल्या थोडंसं गरम आहे पातेलं, का हात लावलं सोन्या? हे बघा दोन पाखरं बसले आहेत कट करायला. आता कोण कट करणार असं चालू आहे, पण दोघं पण कट करणार ना. हां चला पकडा, मग पकड, इथे पकड दीदीपाशी. हां हॅलो हॅलो हॅलो, हां सोडा. हे पहा किती दिसायला पण मस्त असं झालेलं आहे. बघा किती सॉफ्ट असं स्पंजी असा केक आपला रेडी आहे. ए नको आहे ना तुम्हाला दोघांना पण? शिव तुला हवाय नको ना, बरं जा तू सोप्यावर बस. सर तुला हवाय?
छान झालंय.
शिव कसं झालंय? हो आता नको आहे तुला ना? नको ना, मग जा आता उठून. आता दीदी एकटी खाणार आहे बघ. हवा, मग हवा कसं म्हणायचं असतं? व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.